सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नोंदणी विभागाची एक भूमिका मांडायची होती की या कार्यालयाला एक स्वतंत्र कार्यालय असणं आवश्यक आहे, कारण आयुष्यामध्ये प्रत्येकाचा एकदा तरी संबंध आमच्या दुय्यम निबंधक कार्यालयाला खरेदी विक्रीच्या संबंधात, घराच्या संबंधात येतो किंवा लग्नाचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी येतच असतोय. पर डे रोजची आवक म्हणजे रोजचं रेव्हेन्यू कलेक्शन आमचं 1.75 कोटी रुपये आहे.
राज्यातील सर्वात जास्त महसूल सरकारला मिळवून देणारा विभाग म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालय. गडहिंग्लजमध्ये यासाठी स्वतंत्र कार्यालय नसल्याने जनतेची गैरसोय होत होती. यासाठी गडहिंग्लजचे विद्यमान प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने आणि माजी प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्या अथक प्रयत्नातून महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या सहकार्याने सर्व सोयींनी युक्त असे कार्यालय गडहिंग्लज येथे बांधण्यात आले. त्याचा लोकार्पण सोहळा नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील, चंदगड विधानसभेचे भाजपा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील, अप्पर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निबंधक संजय शिंदे, प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने आणि बाबासाहेब वाघमोडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, बीडीओ शरद मगर यांसह मान्यवर उपस्थित होते.
हे बघा सर, दस्त किती छोटा आहे.
आणि मागच्या मोडीत होतं ते.
काय भेटतं काही.
दुय्यम निबंधक श्रेणी 1 गडहिंग्लजच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा माझ्या हस्ते संपन्न झाला असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. आणि वाघमोडेंनी अतिशय अभिमानाने सांगितलं की जिल्ह्यातली पहिली या निबंधकाचं हे इमारतीचं कार्यालय आहे. या राज्यातला जो महसूल येतो, तिजोरी जी भरते ते तीन विभागामुळे त्याला भरते. एक GST मुळे, एक आपल्या रजिस्ट्रार ऑफिस म्हणजे दुय्यम निबंधकाचं खरेदी विक्री जे होतात त्यामुळं, तिसरं एक्साईज या निधीमधून आणि अनेक विभागातून येणाऱ्या निधीमधून आपण लोककल्याणकारी राज्य चालवत असतो. त्यातून जमा होणारा पैसा हा विकासासाठी, लोककल्याणासाठी. आता ही लाडकी बहीण आहे की नाही, त्याला सुद्धा या पैशाचा वापर होणार आहे. लाडका भाऊ, लाडकी बहीण, अजून लाडका आजोबा आजोबा काढायचा आहे मी. 500-550 कोटी जिल्ह्यातलं उत्पन्न देणारा हे विभाग आणि याला लोकांच्या चांगल्या सोयी सवलती नाहीत. आणि सर्व्हर डाऊन हा एक फार मोठा एक कॉमन शब्द या विभागाचा आहे. यामध्ये सुद्धा IT विभागानं तात्काळ काहीतरी दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आता आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून माझ्याकडे लोक येतात, म्हातारी माणसं येतात, गरीब माणसं येतात. साहेब म्हणतात की माझे बोगस सही करून खरेदीपत्र केलं. मी त्याला म्हणतो खरेदीपत्र कसं करता तुम्ही? तो माणूस जो विकणारा म्हणजे जो सही करणार आहे किंवा जो घेणार आहे तो कोण आहे कसं ओळखताय तुम्ही? म्हणजे आम्ही आधार कार्ड घेतोय, आधार कार्ड बोगस करता येते, पॅन कार्ड घेतोय ते बोगस करता येते, मालमत्तेची कागद ती ऑनलाईन सगळीकडे मिळतात. मग हे शोधणार कसं? मग आधार कार्ड ओरिजिनल व्हेरिफिकेशन केल्याशिवाय तुम्ही जर खरेदीपत्र केलं नाही तर एकही तक्रार अशी येणार नाही. मी तुमचं अभिनंदन बी करीन, परंतु जे चुकीचं आहे ते चुकीचं सुद्धा म्हणेन. असा जो स्टॅम्प असेल त्याला पहिला तुरुंगात जायला पाहिजे. म्हणजे एखाद्या म्हाताऱ्याला फसवायचं आणि मग एकदा झालं की त्याला दिवाणी कोर्टाशिवाय दुसरा मार्गच नाही ना. मी सर्व सर्वेष्ट इथं उपस्थित आहात, जिल्ह्यातले एक बोगस होणार नाही याची काळजी आणि खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे. तुम्हाला जरा जरी शंका आली तरी तुम्ही तुमच्या दुसऱ्या अधिकाऱ्यांना कळवलं पाहिजे, त्याला माहिती घेतली पाहिजे. आणि गरीब आणि सामान्य माणसावर, विशेषतः म्हाताऱ्या माणसावर ही पाळी येणार नाही ही खबरदारी घ्यावी, एवढी विनंतीची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने गडबड वाघमोडे घेतली. काय चुकीचं होईल काय? चुकीचं नाही होणार ना? एवढी अपेक्षा.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.